नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाजी विक्री करण्यासाठी तो रोजच पहाटे चहा पिऊन भाजीचा गाडा घेऊन निघायचा. मात्र काल पहाटे बायकोने चहा बनवायला उशीर केला आणि दोघात कडाक्याचं भांडण झालं. या भांडणाच्या रागात त्याने थेट घरातील तलवार घेऊन बायकोची मानच बाजूला केली. गाझियाबादच्या फाजलगड गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील भोजपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील फाजलगड गावात एक धक्कादायक घटना घडली. चहा बनवण्यास उशीर झाल्यामुळे रागाच्या भरात एका पतीने पत्नीवर तलवारीने वार करत तिची हत्या केली आहे. आईला वाचवण्यासाठी आलेल्या दोन मुलावरही देखील त्याने जीवघेणा हल्ला केला आहे. मात्र यावेळी शेजारी मध्ये आल्याने हे दोघं बचावले. नागरिकांनी आरोपी पतीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. धरमवीर सिंह असे आरोपीचे नाव आहे. तर त्याने केलेल्या हल्ल्यात त्याची पत्नी सुंदरी देवी हिचा जागीच मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धरमवीर सिंह हा त्याची पत्नी, मुलगा सोल्जर रामवीर उर्फ नानू आणि मुली राखी, सुनीता, लक्ष्मी यांच्यासोबत फाजलगड येथे राहतो. त्यांची मोठी मुलगी राखी हिचे लग्न झाले. धरमवीर सिंह रोज गावोगावी जाऊन गाडीवर भाजी विकतो. मंगळवारी पहाटे 5च्या सुमारास सुंदरी देवी आणि तिचे पती धरमवीर सिंह हे सकाळी उठले. यावेळी धरमवीर सिंह हा भाजीचा गाडा तयार करत होता. सुंदरी देवी त्याच्या घराच्या छतावर बांधलेल्या तात्पुरत्या स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी चहा करायला स्टोव्ह सुरू केला. त्यावेळी धरमवीर सिंह हाही घराच्या टेरेसवर आला. त्याने सुंदरीसोबत चहा करायला उशीर का झाला असा जाब विचारत असतानाच वाद झाला. या वादाच्या रागातूनच त्याने घरातील तलवार घेऊन एका घावातच तिची मान बाजूला केली.